आता आपण पोचलोत खेडला. खेडचं हे शहर. ओहो रायडर. आणि आता आपण पुढे आलो आहोत आणि हे रस्त्याच्या मध्ये मंदिर आहे. कोणतं मंदिर आहे? काळकादेवी, काळकादेवी मंदिर. खूप छान मंदिर, खूप छान मंदिर आहे. चिऱ्याच्या दगडापासून बांधलेलं, खूप छान वाटत होतं. आणि हा सरळ रस्ता खेड शहर टाकून आपण आता निघालो आहोत, ब्रिजवर आलो आहोत खेडच्या. मध्ये डांबर, मध्ये सिमेंट, असा हा खेडच्या ब्रिजचा रस्ता. काय सांगावं, काय बोलावं आणि काय करावं हे समजत नाही आहे. एवढा छान रोड आणि आता वळलाय मस्तपैकी आता. हम्म, रबलर. आणि आता वळून आपण आता पुढे आलो. ओहो काय नदी, नदीला पाणी बघा किती आहे. उन्हाळ्यामध्ये एवढं पाणी बघायला मिळत नाही कधी कुठे. मध्ये मध्ये डांबर टाकलेलं सगळं निघून गेलेलं आहे ब्रिजवर. हा वडाप चाललाय पुढे, रिक्षा ही बघा. <laughs> आणि सरळ आता आपण उतारायला लागलो आहोत. परत डायव्हर्जन आलेलं आहे. अरे हे काय लावलं आहे याने मागे? हा केवढे दोन मोठे चॅनल लावले आहेत आणि त्याला दोन फडकी लावलेली आहेत गोंत्याची, प्लास्टिकची. आणि केवढं मोठं ते बाहेर ठेवलं आहे. एखादा बस बिसवाला आला तर घुसायचा घापकन. हे असलीच लोक ॲक्सिडेंट करायला कारणीभूत ठरतात. हो लाल परी, किती छान वाटत होती लाल परी. आणि आता नवीन नवीन बसेस आल्या आहेत ना एस टीमध्ये, खूप छान वाटतात बघायला. इथं बी ब्रिजचं काम बाकी आहे की काय? हम्म, ब्रिजचं काम बाकी आहे. हे काय डंपर विंपर उभे आहेत, रोलर उभे आहेत, माती प्लेन करायचं काम चालू आहे. हे ब्रिजचे भिंत, हा बघा ब्रिज.
कुठे संपतोय काय माहिती. अरे हा इथेच संपला. <laughs> मी म्हटलं जातोय की काय पुढपर्यंत. इथं हा शेवट आहे ब्रिजचा. इथून आतमध्ये गावात जाणारा रस्ता आहे. पुन्हा सगळा मातीचा रस्ता लागला. छोटासा आहे, खडबडीत आहे. अरे रे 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 काय आहे मागे यार, भीती वाटते याला बघूनच. डोक्या बिक्यात आपटायचा डानकन एकदम. <laughs> लांब राहिलेलं बरं. जा बाबा तू पुढे.
एवढंच जातंय
बरं आलं तो गेला स्पीडमध्ये पुढे. मी माझी स्पीड कमीच ठेवली. त्याच्या खाली जायचं आणि तो डोक्यावर टाणकन आपटायचा पाठीमागून. <laughs> त्याच्यापेक्षा आपलं लांब राहिलेलं बरं. आणि आता आपण आलो आहोत कोणता घाट आहे हा? भोस्ते घाट. हा ए तो उतार आहे ना, कंटिन्यू स्पीड ब्रेकर आहेत. आणि तिकडे त्या भिंतीजवळ ते सिमेंट गेलेलं, ते सिमेंट लावलं आहे. तिथे ट्रक घुसलेला मागच्या बाजूला. काय डोंगर आहे, काळा काळा कुळकुळीत झाला आहे जळून. ते आगे लावतात ना रात्रीचे, ते असे जळून काळे पडतात.
कॉलेजमध्ये
काय हे सगळं काळं काळं करून ठेवलं. किती छान डोंगर दिसतं. आ रबलर बरोबर नाही यार. एवढं सुंदर मस्त हिरवंगार दिसतंय समोर बघ, किती छान वाटतंय ते बघायला. आणि हे असं आगी लावतात ना, त्याच्यामुळे पूर्ण वाट लावून टाकतात सगळी जाळून. रबलर हो हो, ओव्हरटेक ओव्हरटेक ओव्हरटेक, रिक्षा सांभाळून सांभाळून. पूर्ण वळणदार रस्ता आहे आणि समोर डोंगर. हो, उतार लागला परत आपल्याला. फुल टर्न आहे एकदम रस्त्याला. ओहो भारी, एक नंबर रस्ता. खेड सोडल्यानंतर सुद्धा एक नंबर रस्ता लागलेला आहे. सोलो रायडर <laughs> गावातले गवत बघा किती लाल पिवळे झालेत. हो रायडर, हो दुसरा पण गेला. वाव. <laughs> आजकाल बरेच रायडर दिसतात कोकणात जाणारे.
आता आपण निघालो सरळ चिपळूणच्या दिशेने. चिपळूण. हो, इथे फूट ब्रिज बांधतायत वाटतं लोकांसाठी, गावातल्या लोकांसाठी जायला यायला. ओ हो हो, काय रोड आहे यार. समोर काय डोंगर आहे, दोन्ही बाजूला हिरवा डोंगरने मधून गेलेला रस्ता. वाव, काय भारी वाटतं बघायला, एक नंबर. आणि या भेगा पडल्या आहेत रोडला, लवकरच डांबर घाला. हो, बाईकवाला केवढा मध्येच येऊन थांबलेला एकदम. हे असे येऊन मध्येच थांबतात, मग समोरच्याचा बॅलन्स गेला की जाऊन ठोकून देतात, झालं कल्याण मग. आणि आता आपण आलो आहोत परशुराम घाटात. आणि हा समोर दिसतोय ना लेफ्ट साईडला रस्ता, तो परशुराम देवळाचाच जातो, परशुरामांच्या देवळाकडे जातो रस्ता. आणि फुल आता उतार आहे घाटाचा. ओहो, ट्रक काय स्पीडमध्ये चाललाय. ओ काय, ओहो काय ओव्हरटेक केलाय त्यांनी. ये ये गेला गेला पुढे, ऐंशीन गेला, ऐंशीन. माझी स्पीड बघा साठची आहे आणि तो ऐंशीने चाललाय पुढे. <laughs> काय डेअरिंग असते या ट्रकवाल्यांची पण घाटात एवढं स्पीडमध्ये चालवायचं, भारी, एक नंबर. समोर बघा राईट साईडला काय डोंगर दिसतोय, फुल फॉग आहे काय धुके आहेत तेच काय कळत नाही आहे. हो बघा बघा डोंगर, या या या. <laughs> काय भारी दिसतंय. अरे आता सिंगल रोड चालू झाला हा. हां, सांभाळून चालवायला लागेल आता आपल्याला. मगाचपासून डबल होता, आता सिंगल चालू झाला रोड. बहुतेक कुठेतरी लालपरी आली आहे बघा. ते मागे मागच्या पावसाळ्यात ते ढासळलेलं ना सगळं, एक साईड रोड, त्याचं काम चालू आहे भरावाचं. हे बघा जाळी लावताय तिथे मस्तपैकी.
काय परत ती माती खाली येऊ नये ना म्हणून माती जाळी लावतात. भिंतीवर चित्र बघा काय मस्त समुद्राचं आणि काढलेलं आहे. हो शेतकरी, खाली समोर बघा ना काय दिसतंय दृश्य. हो हो जनरेटर बघा, दोन तीन चार पाच सहा सात आठ. समोर डोंगर बघा, हा हा या जबरदस्त कसला दिसतोय डोंगर, भारी एकदम. ओहो हे बघा जनरेटर कितीतरी, मला वाटतं जवळजवळ दहा पंधरा तरी असतील. हा ट्रकवाला बघा केवढा स्लो उतरतोय, कारण त्याचा फुल लोड आहे त्याच्या गाडीला. आपण स्पीडमध्ये आहोत ना, पन्नास साठ सत्तरच्या. रोड खाली आता करणार तरी काय, एवढा स्लो आणि उतार आहे. आणि आपल्याला आमचा पल्ला गाठायचा आहे तर आपल्याला थोडी स्पीड ठेवायलाच लागणार. संरक्षक भिंत बांधलेली आहे, कारण वरची माती खाली रस्त्यावर येऊ नये म्हणून घाटाची. पण समोर डोंगर किती छान दिसतंय बघा. ओहो एक नंबर दृश्य दिसतंय, एक नंबर. रायडर चाललेत, solo rider, solo with pillion. मी पण पिलियनमध्येच आहे, माझ्या मागे पण आहे कोणतरी बसलेलं <laughs> म्हणजे माझ्या मिसेस आहे हो. <laughs> तो समोर दिसतो ना लेफ्ट साईडला डोंगर, तिथे पावसात पाणी मस्त झऱ्याचं पा म्हणजे मोठा लोड असतो, धबधबा, धबधबा म्हणतात त्याला. आता फेमस धबधबा आहे. पावसाळ्यात खूप लोकं थांबतात तो धबधबा बघायला, आंघोळ करायला. आम्ही आलो आहे ना पावसात पण बघितलं गणपतीच्या टायमाला. किती वळणदार रस्ता आहे बघा. पण रस्ते एकदम मस्त भारी बांधले, एकदम मोठे आणि एकदम एकदम प्लेन आहेत, जरा पण गाडीला व्हायब्रेशन नाही आहे. आता आपण लवकरच चिपळूण शहरामध्ये प्रवेश करणार आहोत.
आणि आता आपण आलो चिपळूण शहरात आणि आता आपल्याला पिलर दिसायला लागलेले आहेत ब्रिजचे. थोडी ट्रॅफिक आहे इथे. इथे पत्रे लावल्यामुळे थोडा नॅरो रोड झाला आहे. पिलर बघा दिसत आहेत कसे बनवलेले. अरे हा कुठे मध्ये घालतोय, थांब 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 थांब. हे बघा, हे असे उलटे सुलटे छोट्याशा रोडवरून पण उलटे सुलटे येतात. एखाद्याचं लक्ष नसेल तर आपटणार मदन एकदम. मला वाटतं काही वर्षानंतर, मला वाटतं ह्या वर्षी तर नाही गणपतीला, पण पुढल्या वर्षी नक्की हा ब्रिज तयार मिळेल, कारण जवळजवळ पंच्याहत्तर टक्के काम झालेलं आहे. ट्रॅफिक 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 कशाला लागली काय माहिती. असं ट्रॅफिक लागलं की कंटाळा येतो. फळं विक्री, फळं विक्री, असे छोटे छोटे गल्ले आहेत ना इकडे. स्पीड ब्रेकर होतं तेव्हा स्पीड ट्रॅफिक जाम झालं. हे असे बघा कसं मध्येच थांबलं. ही बाई आली आहे बाहेर. गर्डरची कामं झालेली आहेत वर टाकून, बघा कसे टाकलेत. ह ह जवळजवळ झालं आहे ब्रिज तयार. पुढच्या गणपतीला तर, या गणपतीला नाही पण पुढच्या गणपतीला नक्की मिळेल आपल्याला. पेट्रोल पंप आहे. अरे रिक्षावाले बाईकवाले उलटे आहेत. अरे काय सुंदर आहे चित्र काढलेली. वाव, मासा बघा. आणि काय लिहिलेलं आहे, वसुंधरा. हो, चला आता थांबतो मी इथे जरा, पुन्हा भेटू पुढच्या व्हिडिओमध्ये. चला काळजी घ्या आपली. Bye bye, take care.